नमस्कार, माझे नाव सागर येलगुंडे, राहणार पाकणी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी जीवामृत हे ड्रीप वाटे देत आहे. तेव्हापासूनचा माझा एक अनुभव सांगायचा झाला तर की दरवर्षी माझ्या मालाला कलर शुगर ही साधारणतः 135-40व्या दिवसानंतर येत होती, परंतु हा आज प्लॉट बघायचं झालं तर 132व्या दिवसाचा प्लॉट आहे, तरी याला शुगर आणि कलर एकदम परफेक्ट आलेले आहे. आणि काडीचा विचार केला तर की काडी ही दरवर्षी माझी पूर्ण कच्ची राहत होती, परंतु आज जी आहे ती पूर्ण ही काडी कडेपर्यंत रंगत गेलेली आहे. आणि दरवर्षी मम्मीज हे 100% साधारणतः एक 60 ते 70% माल मला हार्वेस्टिंगसाठी भेटत होता, परंतु यावर्षी स्लरी ड्रीप वाटे स्लरी दिल्यापासून ही हार्वेस्टिंग हे माझे 100% झालेलं आहे. आणि मम्मीज तर बिलकुल नाही. आणि दरवर्षी जुळघड जे आहेत ते एक पण टिकत नव्हता, परंतु यावर्षी 100% हे जुळघड हे पूर्ण टिकलेले आहेत माझ्या बागेवरती. हा आहे, हा आहे, आणखीन म्हणलं तर बरेच असे जुळेघड जे आहेत ते पूर्णपणे टिकलेले आहेत. इकडं पाठीमागं सुद्धा हा जुळागड आहे, हा 100% टिकलेला आहे, बिलकुल याच्यात मम्मीफिकेशन नाही. आणि खतं लागायची, परंतु स्लरी ही ड्रीप वाटे दिल्यापासून यावर्षी माझा रासायनिक खतातला 70% खर्च हा पूर्णतः कमी झालेला आहे आणि उत्पन्न माझी 1.5 पटीनं उत्पन्नात वाढ झालेली आहे. दरवर्षी माझे उत्पन्न साधारणतः 30 ते 35 टनच 2400 बोडामध्ये निघत होतं, परंतु यावर्षी मी दरवर्षीप्रमाणेच 35 टन धरलं, परंतु माझ्या प्लॉटचं यावर्षी 47 टन हे हार्वेस्टिंग पूर्णपणे चालू आहे आणि झालेलं आहे. याच्यामध्ये स्लरीचा वापर केल्यापासून लस्टर शुगर हे एकदम एकदम म्हणजे एकदम परफेक्ट आहे आणि आपल्याला कोणतीच अडचण आलेली नाही. आणि आपल्या आपल्या जमिनीचा विचार केला तर मला पाठीमागच्या 5 वर्षापूर्वी जमीन ही माझी पूर्णतः एकदम अशी घट्ट, म्हणजे एक जमिनीचा एक कणही सुद्धा निघत नव्हता, परंतु यावर्षी स्लरी दिल्यापासून जमीन एकदम भुसभुशीत आहे आणि गांडुळांची संख्या पण बऱ्यापैकी वाढलेली आहे. सर्व शेतकरी बांधवांना मी एकच सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्या शेतीसाठी प्रमुख खाद्य म्हणजे आपली स्लरी ही दरवर्षी म्हणजे प्रत्येक पीक असू द्या, तुमचं द्राक्ष असो, डाळिंब असो, ऊस असो, हे प्रत्येक थेंबाला थेंबा थेंबात ही आपली जे स्लरी ही गेलीच पाहिजे. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे की ही माझी द्राक्ष शेती आणि त्यामधून मिळालेला यावर्षीचा मला अनुभव आणि झालेला माझा नफा हे. नमस्ते.